खालापूर तालुक्यातील छत्तीशी विभागातील नंदनपाडा गावाच्या वेशीवर असलेल्या अरुंद पुलावर आज पहाटे एक दुर्दैवी अपघात घडला. माल घेऊन इंडोस्पेस कंपनीकडे निघालेला कंटेनर रस्ता चुकल्यामुळे नंदनपाडा दिशेने गेला आणि अरुंद पुलावर वळण घेताना गाडीवरील ताबा सुटल्याने थेट सुमारे 15 फूट उंचीवरून नदीत कोसळला. या घटनेत मध्य प्रदेशातील 25 वर्षीय तरुण चालकाचा जागीच मृत्यू झालाय. MH 08 W 4353 या क्रमांकाचा कंटेनर इंडोस्पेस कंपनीकडे माल घेऊन जात होता. मात्र पहाटे अंदाज चुकल्याने चालक चुकीच्या मार्गावर गेला. नंदनपाडा गावाजवळील जीर्ण आणि अरुंद पुलावर वळण घेताना गाडीचा तोल गेल्याने कंटेनर खालीच कोसळला. यावेळी कंटेनरमधील चालक धनेंद्र साहू, वयवर्ष 25, राहणार मध्य प्रदेश, याने उडी मारून जीव वाचवण्याचा प्रयत्न केला, पण नदीतील कातळावर पडल्याने गंभीर दुखापत झाली आणि त्याच्यावर कोसळलेल्या कंटेनरमुळे त्याचा जागीच मृत्यू झाला. अपघात पहाटे 5 वाजण्याच्या सुमारास घडल्याचे सांगण्यात येत असून सुमारे 8 तासांच्या अथक प्रयत्नानंतर हायड्राच्या मदतीने कंटेनर बाजूला करून मृतदेह बाहेर काढण्यात आला. त्यानंतर शवविच्छेदनासाठी मृतदेह खालापूर उपजिल्हा रुग्णालयात पाठवण्यात आला आहे. घटनास्थळी गुरुनाथ साटेलकर, सहाय्यक पोलीस निरीक्षक आलोक किस्मतराव, सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक प्रमोद पाटील, हवालदार सतीश जगदने, रमेश उघडा आणि कॉन्स्टेबल विलास शिंदे यांनी धाव घेऊन मदतकार्य केले. या अपघाताचा पुढील तपास वावोशी दूरक्षेत्राचे police sub inspector Alok Kismatrao करीत आहेत. सम्राट मराठी लाईव्हसाठी जतीन मोरेसह ब्युरो रिपोर्ट, वावोशी.